मराठवाड्यातल्या पूरग्रस्तांना मदत देताना भगव्या पिशव्यांवर स्वतःचे फोटो आणि पक्षाचं चिन्ह छापून वाटल्याबद्दल शिवसेना खासदार Sanjay Raut यांनी तीव्र शब्दात टीका केली. सरकारी मदतीवर स्वतःचे फोटो लावण्याऐवजी नगरविकास खात्यानं समृद्धी शक्तिपीठ महामार्गात ठेकेदारांकडून लुटलेले पैसे स्वतःच्या तिजोरीतून काढून शेतकऱ्यांना मदत करावी असं आव्हान राऊतांनी शिंदेंच्या शिवसेनेला दिलं.
आपल्या दाढीचे फोटो बरं का पिशव्यांवर छापून मदत वाटतायत हा किंवा प्रचार करतायत, त्यांना एक कळलंय का की किती मोठं गंभीर नुकसान झालेलं आहे? काय ही मतं मागण्याची किंवा प्रचार करण्याची वेळ नाही आहे, त्यांना समजायला पाहिजे सगळ्यांना. ठेकेदाराकडून लुटलेल्या पैसे बरं का, तुम्ही दामाजी पंतात ठेकेदाराकडून नगरविकास खात्यानं हा शक्तिपीठ मार्गात, समृद्धी महामार्गात लुटलेला पैसा मराठवाड्यातल्या शेतकऱ्यासाठी मोकळा करा आणि अबाल वृद्ध, तरुण, विद्यार्थी, महिला यांना मदत करा.
संजय राऊतांना माझं आव्हान आहे, तुम्ही एक हजार कोटी काळ्याचे पांढरे केले, तुमच्यामध्ये हिंमत असेल तर ही एक हजार कोटी रुपयाचा निधी आता मराठवाड्यातल्या ओळा ओला दुष्काळा प्रकरणात मदत केली पाहिजे. Sanjay Raut यांनी पत्राचाळ घोटाळ्यातनं एक हजार कोटी रुपये कमावले. या एक हजार कोटी रुपयापैकी काही निधी किमान आमच्या शेतकऱ्यांच्या बांधासाठी तुम्ही द्यावा, शेतकऱ्यांच्या मदतीसाठी द्यावा. दुसऱ्यांनी घोटाळे केले हे सांगण्याचा अधिकार Sanjay Raut यांना नाही.
Zee चोवीस तास.